माझे नाव श्रद्धा दिलीप नवघरे आहे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक डिजिटल शाळा पांगरी नवघरे आहे. मी आपल्यासमोर एक प्रयोग सादर करणार आहे. माझ्या प्रयोगाचे नाव आहे जलतरंग. प्रयोगाची आवश्यकता. आपण दैनंदिन जीवनामध्ये सकाळपासून ते रात्री झोपेपर्यंत अनेक ध्वनी ऐकत असतो. त्यामध्ये काही ध्वनी मधुर असतात, तर काही गोड असतात, तर काही अतिशय कर्कश असतात. या ध्वनींना आनंददायी क्षण करण्यासाठी मी हा प्रयोग करणार आहे. प्रयोगासाठी लागणारे साहित्य: 12 ग्लास, पाणी आणि पेन. संकलित माहिती. ही जलतरंग हे एक जुन्या वाद्यांपैकी एक असे वाद्य आहे की ते प्रचलित नसलेले भारतातील नादवाद्य आहे. ही 64 कलांमधील एक अशी कला आहे की जिला जलवाद्य किंवा जलतंत्र वीणा असेही म्हणतात. तर मी आपल्यासमोर हा प्रयोग सादर करणार आहे. मी दोन पेन घेतले आणि त्यांच्या कडांवर आघात केला. या कडांवर आघात केल्यामुळे याच्यामधून अनेक वेगवेगळे सूर बाहेर निघतात, म्हणजेच ध्वनी बाहेर निघते. Thank you.
माझं नाव संस्कृती अनिल नवघरे आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जी.प. उच्च प्राथमिक डिजिटल शाळा पांगरी नवघरे आहे. मी आज तुम्हाला मी केलेला प्रयोग समजावून सांगणार आहे. माझ्या प्रयोगाचे नाव आहे जलशुद्धीकरण. हा प्रयोग करण्यासाठी मला वाळूचे मोठे दगड, वाळूचे छोटे दगड, वाळू, छोटी वाळू आणि कापूस आणि चार ग्लास आणि एक पुठ्ठा लागला. आता मी त्याची तुम्हाला कृती सांगणार आहे. कृती, त्या पुठ्ठ्याचे पायऱ्याच्या साईजने तुकडे कापून घ्यायचे आणि त्याला फेविकॉलने चिपकून घ्यायचे. त्याला हे त्या आपण घेतलेला सामानमध्ये, ग्लासमध्ये त्या दगड, वाळू, वाळूचे छोटे छोटे दगड आणि कापूस भरायचा. नंतर त्याला छोटे छोट्या नळ्या लावून लावून चिपकवून द्यायच्या. नंतर हा प्रयोग असा आहे की आपल्याला याच्यातून असे सिद्ध होते की यामध्ये गढूळ पाणी टाकले तर यामधून स्वच्छ पाणी असे थोडे थोडे करून स्वच्छ पाणी निघून येते. या प्रयोगाचे असे स्पष्टीकरण आहे की आपल्याला तलाव खूप घाणेरडे होत आहेत, त्यामुळे आपली गोड्या पाण्याची खूप कमतरता होत आहे. यासाठी आपली ही सोपी पद्धत आहे. Thank you.
मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी आहे. माझे नाव भाग्यशाली सदानंद नवघरे आहे. मी तुमच्यासमोर पाण्याचा पृष्ठीयता प्रयोग करून दाखवणार आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा प्राथमिक शाळा आहे. मी आता तुम्हाला माझा प्रयोग दाखवणार आहे. त्याच्यासाठी मला लागणारे साहित्य: एक रिकामी प्लेट, एक ग्लास, त्यामध्ये थोडेसे पाणी, चेहऱ्यास लावतात ती पावडर आणि अंघोळ करताना आपण जी साबण वापरतो ती साबण. सर्वात पहिले आता मी तुम्हाला कृती सांगणार आहे. सर्वात पहिले प्लेटमध्ये थोडेसे पाणी टाकायचे. रिकामी प्लेट घेऊन त्या प्लेटच्या खाली पाणी सांडणार नाही याची काळजी घ्या. त्यामध्ये चेहऱ्यास लावतात ती पावडर थोडीशी टाका. पाण्याचा पृष्ठीयता नसल्यामुळे पावडर वर तरंगते. त्यानंतर मी आंघोळ करताना जी साबण वापरतो ती साबण त्यामध्ये आपल्या अंगठ्याजवळील बोटाला घासते. आंघोळीचे साबण आपल्या बोटाला घासते आणि मग त्यामध्ये बुडवते. पाण्याचा पृष्ठीयता नसल्यामुळे पावडर वर तरंगते. त्यानंतर आपण जर साबणाचे बोट त्यामध्ये बुडवले तर थोडी थोडी पावडर जागा सोडते. पाण्याचा पृष्ठीय ताण म्हणजे द्रव पृष्ठभागाच्या शक्य तितक्या पृष्ठभागावर संकुचित होण्याची प्रवृत्ती असते. Thank you.
माझे नाव वैष्णवी बंडू नवघरे आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांगरी नवघरे आहे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेचे नाव उलट्या ग्लासमध्ये पाणी वर चढणे हे आहे. त्यासाठी मला लागणारे साहित्य: एक ग्लास, एक प्लेट, थोडासा कागद आणि माचीस व पाणी. मला इतके साहित्य त्याच्यासाठी लागले. ते प्रयोग मी तुम्हाला करून दाखवते.
नाही नाही, ऐकून हे झालं ना.
थांबा टीचर.
जास्त कागद टाकले नको टाकू.
काय होते? यामधील पाणी थोडे थोडे वर जात आहे.
याचे कारण की कागद जाळल्यामुळे गरम वाफ तयार होते आणि हवेतील जे ग्लासमधील जे हवा आहे तिची घनता कमी होते. घनता कमी झाल्यामुळे पाणी प्लेटमधील पाणी वर ग्लासमध्ये चढते. धन्यवाद.
माझे नाव शुभम संतोष नवघरे आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा असे आहे. हा मानवी हृदय आहे. या मानवी हृदयाचे काम मेंदूला रक्तपुरवठा हृदय मेंदूला रक्तपुरवठा करतो. Thank you.
माझे नाव अनन्या भागवत नवघरे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जीप उच्च प्राथमिक डिजिटल शाळा पांगरी नवघरे. आज मी तुमच्यासमोर एक प्रयोग सादर करणार आहे, तरी तुम्ही हा प्रयोग पहा. माझ्या प्रयोगाचे नाव अदृश्य नाणी. मी 1 रुपयाचे नाणी हे पाण्यामध्ये टाकलेले आहे व दुसऱ्या ग्लासमधले नाणी 2 रुपयाचे नाणी हे दुसऱ्या ग्लासमधल्या खाली ठेवलेले आहे. उजव्या ग्लासमधली नाणी ही स्पष्ट दिसतो व डाव्या ग्लासमधली नाणी हे स्पष्ट दिसत नाही, कारण हवेचा दाब हा नेहमी पाण्याच्या वर असतो. म्हणून मी पाण्यात ज्या ग्लासमधली उजव्या ग्लासमधली नाणी पाण्यात टाकलेले आहे म्हणून हा नाणी स्पष्ट दिसतो व डाव्या ग्लासमधला नाणी मी पाण्यात न टाकून खाली पाण्याच्या खाली ठेवलेला आहे, तिच्यावर दाब ठेवलेला आहे, म्हणून हा स्पष्ट दिसत नाही. कारण हा नाणी पाण्यात आहे आणि हा नाणी पाण्यामध्ये खाली आहे. याच्यावर मी पाण्यात टाकला असता तर हा बी स्पष्ट दिसला असता, पण मी पाण्यावरचा याच्यावर दाब टाकला आणि हा नाणी स्पष्ट दिसत नाही. Thank you.
Shamrao Navghare आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद डिजिटल पांगरी नवघरे शाळा आहे. माझ्या प्रयोगाचे नाव JCB व JCB आहे. या आपण याच्यासाठी पाईपलाईनसाठी व घराच्या बांधकामास मुरुम टाकण्यासाठी व पाईपलाईन खाण्यासाठी बी बनवू शकतो. आपला पैशाचा जातील पण लवकरात लवकर काम होऊ शकते. या प्रयोग कसा काम करते मी तुम्हाला दाखवतो. धन्यवाद.
Thank you for watching this video. If you enjoyed it, please hit the like button and the